हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि आता मंगळवारचं तुम्हाला सकाळपासूनचं रुटीन शेअर करते. तर आता मी 7 वाजता उठले, आज उशिराच उठले. उठल्यानंतर लगेच पटकन आता स्वयंपाकाला घेतलं. इथं कांदा चिरून टाकला आहे आता भाजीमध्ये. आणि आज भाजी बनवणार आहे मोडची. भाजीला सध्या जास्त काही नव्हतं शिल्लक, तर त्यामुळे इथं मोडची भाजी बनवते मी. आणि या भाजीमध्ये आज तिखट वगैरे नाही काही टाकणार आहे, कारण विहीला पण टिफिनला द्यायचा असा विचार चालू आहे माझा. तर याच्यामध्ये कांदा भाजण्यासाठी थोडं मीठ सुरुवातीला टाकून घेतलं आहे आणि आता लगेच टोमॅटो टाकला आहे. कांदा छान भाजल्यानंतर आता टोमॅटो व्यवस्थित सगळं भाजून घेऊन ह्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला आणि थोडीशी हळद एवढंच टाकणार आहे आणि बाकी कोणतेच मसाले नाही टाकणार आहे. गरम मसाला अगदी थोडा जरी टाकला तरी भाजी छान चव येते, त्यामुळे दुसरं काही जास्त एक्स्ट्रा मसाले नाही टाकले तरीही चांगले लागतात. आणि आता याच्यातच लगेच मोड जे आहे तर ते टाकून एक 2-3 मिनटं असेच मोड फ्राय करून घेणार आणि मग लगेच थोडंसं पाणी टाकते, नाहीतर विदाऊट पाण्याची पण अशी भाजी छान लागते, पण मग थोडीशी ड्राय ड्राय होते. मग विहीला पण देणार आहे, त्यामुळे मी थोडंसं ह्याच्यात पाणी टाकणार आहे भाजीमध्ये. 5-10 मिनटामध्ये व्यवस्थित भाजी शिजून होते. तर आता ही लगेच भाजी पलीकडच्या गॅसवरती ठेवून आता इथे लगेच चपात्या बनवायला घेते मी. तर उठल्या उठल्या आधी भाजी बनवायच्या आधी पीठ मळून घेते मी, म्हणजे एक 10-15 मिनटं तरी थोडंफार भिजतं पीठ चपाती होईपर्यंत. आता लगेच चपाती लाटायला घेते.
आणि आज मी उठलीच नाही लवकर, तर त्यामुळे मग तिला स्कूलला सोडलंच नाही. तर आज आता मी आंघोळ वगैरे केली आणि दुसरे कपडे घातले होते, पण नंतर विचार केला आज साफसफाईच करायची आहे, त्यामुळे मी इथं मग शॉर्ट 3/4 घातली, कारण मग साफसफाई करताना थोडंसं कधी म्हणजे अनकम्फर्टेबल होतं अशा लाँग कपड्यात, आणि जरी खराब झाले तर मग हे कपडे मला चेंज करून दुसरे घालता येईल अशा विचाराने मग मी चेंज करून इथं सगळं आता सगळ्यात पहिला आता या उठल्या दोघी, तर बिछाना वगैरे सगळं व्यवस्थित इथं आतमध्ये ठेवते. तर बिछाना आम्ही हॉलमध्ये झोपतो, त्यामुळं बेडरूममध्ये इथं कॉर्नरला एक साईडला सगळा बिछाना जो आहे तो आमचा पुपीवर तर असतं असा इथं स्टोअर केलेला. तर आता इथं माझी आंघोळ वगैरे तर झाले, आधी मी इथं थोडासा चहा घेते, चहा आणि चपाती आता लगेच खाऊन घेते आणि मग कामाला सुरुवात करणार आहे, कारण मग आज दसरा काढायचा आहे, तर त्यामुळेच मग विहीला पण मी सोडलं नाही स्कूलला, कारण म्हटलं जाऊ दे तिला सोडण्यात आणि आणण्यातच एक अर्धा पाऊण तास जात होता, त्यामुळे आणि तीही उठली नव्हती तर राहू दे म्हटलं. तर सगळ्यात पहिलं आता विंडोच्या क्लिनिंगपासून चालू करते. बाहेरची बेडरूममधली विंडो पण क्लीन केली, पण विंडोमध्ये काय होतं, मोबाईल असा नीट जरी पकडला तरी सगळं असं लाईट लाईटच दिसते, त्यामुळं काय पुढं चाललं आहे तर ते एवढं दिसत नाही. कोणी जर असलं व्हिडिओ बनवायला तर ते ठीक येतो व्हिडिओ. तर आता इथं मी विंडोची जो कर्टन होता तर तो काढून घेतला आणि आता पूर्ण बाहेरून ग्रिल वगैरे सगळं आणि पूर्ण विंडोची स्लायडिंग जे आहेत तर त्या सगळ्या पुसून घेतल्या व्यवस्थित सगळीकडच्या. आधी किचनमधली, बेडरूममधली आणि मग नंतर इथं हॉलची पण विंडो जी आहे तर ती पूर्ण क्लीन करून घेतलं सगळ्या. आणि मी अधूनमधून सारखं क्लीन करत असते तरी एवढा कसं काही घाण होतं आहे काय समजत नाही आहे मला. तसं तर धूळ जास्त असतेच उन्हाळ्यामध्ये, पण आता थोडा पावसाळा होता त्यामुळे थोडी धूळ कमी म्हणजे पाहिजे होती, तरी सगळं खराब वगैरे झालंच होतं. तर गौराईच्या आधी मी पूर्ण बऱ्यापैकी सगळं क्लीन केलं होतं, फक्त हॉल जो हॉलमधले सोफा वगैरे आहे तर त्याच्या खालचं वगैरे राहिलं होतं, भांडे वगैरे सगळे घासून वगैरे घेतली होती, फक्त कपडे जे बिछाने वगैरे होते तर ते थोडे राहिले होते कारण पाऊस होता आणि आताही तसंच होतं. पण मी गौराई गेल्यापासूनच सुरुवात केली होती क्लिनिंगला, त्यामुळे आता पावसाचं काही टेन्शन नव्हतं. सगळे कपडे वगैरे धुवून झालेत आणि आज आता शेवटच करणार आहे मी. तरी मार्बलची फ्रेम आहे आणि धूळ बघा कशी साचते, तरी मी वरचेवर क्लीन करत राहते 2 आठवड्यातून आठवड्यातून, तरी इथं धूळ साचले. तर पूर्ण सगळ्या मार्बलच्या आणि जी पण वुडनची वगैरे सगळ्या मेन दरवाजाचं चौकटी वगैरे होत्या तर ते सगळं क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे TV वगैरे क्लीन करून घेतला. तर हल्ली मी TVचं वगैरे पण म्हणजे रोज करत होते, 1-2 दिवसातून तर करायच्या आधी, पण आता जास्तच ह्या दोघी पण त्रास देतात, त्यामुळं रोज क्लीन नाही होते, आठवड्यातून 2 आठवड्यातून कधी तर करते क्लिनिंग. आणि वॉच जे होतं तर ते खूप दिवस झालं क्लीन केलं नव्हतं, बराचसाच वेळ गेला ह्याच्यात, कारण त्याच्यात खाचामध्ये वगैरे बराचशीच धूळ साचली होती, त्यामुळं मग बराचसाच वेळ गेला. वॉच वगैरे क्लीन केलं आणि त्यानंतर मग बाकीची सुरुवात. तर आज बरं जेवढं पण काही राहिलं तर तेवढं आज सगळं संपवायचं असंच ठरवलेलं मी, त्यामुळं सकाळपासूनच क्लिनिंगला चालू केलेलं. तर आताच 10-15 दिवसापूर्वी झाडलेलं तरी थोडेसे कुठे तर जाळ्या दिसत होत्या मला, तर त्या आधी क्लीन करून घेतल्या. आणि मगाशी सांगितलं आज सोफा वगैरे पण पूर्ण हलवून घेणार आहे, त्याच्या खाली वगैरे काही साचलं वगैरे, कारण वी वगैरे पण काहीतरी टाकत असते, तर ती आज सगळं पूर्ण क्लीन करून घेणार आहे. तर फॅन झाडल्यानंतर पण किती धूळ आली पाहिलं असेल तुम्ही. आणि हे बघा सोफ्याखाली एवढं सगळं सामान हिनं ठेवलं होतं, खूप सारं पेन्सिल्स, पेन, नंतर खडू वगैरे भरपूर काय काय होतं, ते सगळं क्लीन केलं. आणि याच्यामध्ये काय होतं, एकतर म्हणजे मोबाईलला वगैरे पण हात लागतो, तर त्यामुळे प्रत्येक वेळी 2-3 वेळ हात वगैरे धुवावे लागतात आणि व्हिडिओ बनवताना पण खूप मेहनत घ्यावी लागते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की पाहत जा पूर्ण व्हिडिओ आणि सपोर्ट करत जा चॅनलला. सबस्क्राईब जर नसेल तर केलं तर करा अजून, कारण मी हे का सांगते आज की कमेंट वगैरे होत्या 1-2-4 निगेटिव्ह होत्या खूप मागचे एक आठवड्याभरात, तर जास्त लक्ष मी नाही देत, पण बऱ्याचशाच निगेटिव्ह कमेंट होत्या, मग त्या सगळ्या मी डिलीट करून टाकते जर निगेटिव्ह कमेंट वगैरे आली तर. तर त्यामुळं म्हणजे तुमची बाजू वेगळी असते बघणाऱ्यांची आणि जे आपण व्हिडिओ बनवतात तर त्यांची एक बाजू वेगळी असते. तरी तसं मी उत्तर तर देतेच आहे, तरी आता मनात आलं माझ्या म्हणून मग सांगितलं. त्यानंतर मग इथं दुपारी मी भांडी जी होती तर ते घासून घेतली, सकाळपासूनची भांडी तशीच पडली होती. आणि ह्याच्यातच भांडी झाल्यानंतर मग लगेच जेवण करून घेतलं थोडंसं आणि ह्या दोघींना चारून वगैरे घेतलं आणि कपडे पण धुवून घेतले थोडेफार मोठे मोठे, कारण पडदे वगैरे पण सगळे मी भिजत घातलेले सकाळी, तर तेच थोडेसे सुकतील म्हणून मग सकाळी आधी जेवायच्या आधी एक 5-10 मिनटात पडदे मागच्या वेळी धुवून घेतलेले होते, त्यामुळे जास्त खराब नव्हते. मग त्यामुळे आधी पडदे धुवून घेतले आणि आता बऱ्यापैकी सुकलेत, कारण आता 4 ते 5 वाजलेत. ह्याच्या म्हणजे जेवण वगैरे केल्यानंतर मग भांडी वगैरे झाल्यानंतर कपडे वगैरे बाकीचे जे दुसरे होते तर ते धुवून घेतले आणि आधी सकाळी धुतलेले हे तर ते वाळले होते, आता ते काढून दुसरे टाकले कपडे सगळे. कपडे वगैरे सगळे टाकून घेतले आणि मग संध्याकाळी थोडासा आराम घेतला, कारण भरपूर सकाळपासून काम जे होतं तर ते चालूच होतं. आणि आता फायनली सगळं जे होतं तर ते आज झालं आहे. कपडे वगैरे सगळे पूर्ण एक आणि एक कपडे घरातले धुवून टाकले पूर्ण दसऱ्याच्या आधी. आणि आता फक्त फ्रीज क्लीन करायचं राहिलं आहे, तर आता तो फक्त उद्या करेन. आणि आज ठरवलं होतं की आज काही झालं तर आज करायचं, पण शेवटी फ्रीज राहिलाच, तर आता तो उद्या करते. आज स्वयंपाक वगैरे काही नाही, फक्त या दोघींसाठी खिचडी बनवली आणि यांनी तर काही टिफिनच आज दुपारी दिलेला खाल्ला नव्हता सकाळचा, त्यामुळे मग तोच त्यांनी घरी येऊन खाल्ला. आणि मग माझ्यासाठी आता इथं मी मॅगी बनवली आणि त्यानंतर मग भांडी वगैरे सगळे घासून घेतली आणि केलं मग जेवण. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.